हाय नमस्कार बहीण भावांनो, पा माझ्या हर्षूनं मकाचं कणीस एक सोलून ठेवलं, एक मागून त्याच्या. आता चाय खारी खायला एवढ्या भुईमुगाच्या शेंगा आणलेल्या आहेत. एवढी काकडी. त्या बारनं मुगाच्या शेंगा आम्ही नव्हत्या आणल्या, त्या शेजारच्या आजीनं आणल्या होत्या, आता आम्ही आणल्या. चहा प्यायलो आम्ही. मेथी, सांबार, भेंडी आणि हिरवी मिरची आणलेले. आणि पहा ते मकाचं कणीस घेऊन कसा हर्षू पळा लागला. अरे ते बनव खाय ना आधी हर्षू ते. हे निघाल निब्बर, ते कवळं लसलं, कवळं निघालं आहे का नाही. मक्काचे कणसं आणायचे बी उलास माझ्या हर्षूले आणि त्याच्यावरले टकरा करायचे पण उलास या हर्षूला. इथं घेतला मी भात टाकून, इथं आटा लावून घेतलेला आहे झाकून. तोपर्यंत मी भुईमुग या मुंगाच्या शेंगा सोले काढत आहे भाजीले. भुईमुगाच्या शेंगा शंभर रुपये किलो येतात, तर एवढ्या पंचवीस रुपयाच्या येतात.
अच्छा पाय
मुठभर येत नाही का,
काय
बुडत नाही आणि पान
काय मिरची नाही आहे का?
मिरची आणि भेंडीची नुसतं. मिरची काय हे होती पाव हं बापू, मग केवढ्याचे आणले तुम्ही?
पंचावन्न सत्तर सत्तर अन हे पंचवीस.
पा माझ्या माझ्या हर्षूले किती घाई झाली ते मकाचं कणीस काढायचं म्हणून पटकन चाय पिऊन घ्यायला खारी खाऊन घेतली. हर्षू बसून खाय ना, उभ्यानं काऊन खायला, नाकानं बी खाल्लं का तुझ्या?
पण त्याच्यापेक्षा बरं आहे
दोन्ही कणसं कवळेच निघाले, फसले घेऊन.
हे बरं आहे त्याच्यापेक्षा.
हर्षू फसला घेऊन तू बघ ना, कवळेच तर निघाले.
आणि उडून टाकलं हे
जाऊ दे, काय नाही होत.
माझा तुला धरायला काम मला
नाही मग पकेल नाही ते.
कशाला
हं हं नाही व ते म्हणते फसेल, म्हणजे मी नाही का म्हणले की फसला हर्षू येत नाही मकाचे कणसं घेऊन, तर म्हणते हो मम्मी फसेले. पहा ना कवळे लसलस येतं हे, पा कवळे येतं व चांगले पाहुणा नाही तर आणायच गरज नव्हती, आम्ही खाल्ले होते मागं. हे केवढ्याचे आणले दोन?
वीस पंचवीस रुपये.
आणि मागं तुम्ही वीस रुपयाचे चार आणले होते. काढले मुंगाचे छोले भाजीले. ही दहा रुपये मेथीची जोडी एवढी. कोथिंबीर केवढ्याचा? दहाच आहे का कोथिंबीर? दहा रुपयाचा. तुमच्या इकडं केवढ्यानं भेटते मेन भावांनो कमेंट करून सांगा. आमच्या इकडे पाच दहा रुपयाला भेटली एवढी. महाग झाली आता मेथीची जोडी. मी तावा सोले भाजून घ्यायचे आता मुंगाचे.
एवढी मिरची धुवून घेतलेली आहे मी. एवढा घेतला कोथिंबीर.
गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः.
झाले माझे सोले भाजून काढून घेते प्लेटीतनी. आता तेल टाकलं की खरपूस भाजतात मिरच्या. इकडे पहा हर्षू कसा मस्ती करायला मग स्वयंपाक करस तर एकलाच खेळायला. चवीनुसार मीठ, कोथिंबीर धुवून घेतलेला याच्यातून. आता मिक्सरमधून फिरून घ्यायचं एवढं. इथं टाकलं तेल, लसण, जिरं, मोहरी तडकू दे. तडकलं आपली मोहरी, जिरं, लसण भाजलेलं आहे. आता टमाटर कट करून घेतलेलं आहे. आपलं टमाटर भाजलेला पहा कसा कलर आलेला आहे टमाट्याचा, लालसर लालसर. आता टाकायचं हे कालवण काढून घेतलेलं मिक्सरमधून. आता हे भाजू द्यायचं. तर आपले तेल सुकलेले आले, शिजलेले आहे, भाजून घेतलेले आहे. आता टाकायचं पाणी. आता उकळी येऊ द्यायची चांगली, हळद टाकायची. तर माझी भाजी उकळलेली आहे, वरून टाकणारे कोथिंबीर कट केलेला. पहिल्या वेळेची आपण रेसिपी टाकलेली होती उकळून मक्काचे कणसं, या वेळेस भाजून खायलो आम्ही. आणि कवळेच येतं, काय करावं भाजून खायचे, माझ्या हर्षूला आवडतात. तर एकच मकाचं कणीस भाजलं मी. हर्षूचे पप्पा म्हणतात भाजू नको पोट दुखल, म्हणून एक दिलं ठेवून. आणि एकच खाणारे आम्ही दोघं जण, हर्षू आणि मी. तर माझं झालं भाजून. आता भाजून घेतलं मी आणि आता मीठ लावायली, कारण भाजवायच्या आधी मीठ लावलं ना तर ते मीठ लागत नाही, म्हणून मी भाजून घेतलं, नंतर मीठ लावलं.
बघा माझा हर्षू कुठं बसून काय खायला, काय खायला हर्षू?
अरे मामा ते नाही तातात
गरम आहे, ताटात ठेवतं. भुईमुंगाच्या शेंगा आणि मुंगाचे श- सोले खायला माझा हर्षू काढलेले भाजून दिले मी. आणि मकाचं कणीस खाते आता. हर्षू मला देशील ना अर्ध?
आदत देतो.
बर, झाला माझा स्वयंपाक. तर इकडं बघा हर्षू काय करायला इकडं. हर्षू काय झालं? मकाचं कणीस खायला तर हर्षूच्या दातात जाऊन अटकलं. इकडं बघा हर्षूचे पप्पा कपडेच नाही वाळले, दोन तीन दिवसाचे धुतले, पाऊस चालू आहे त्याच्यामुळं पॅन्ट <laughs> उसवलेली शिवून घालायची वेळ आलेली आहे. ऊनच नाही पडे ना. हर्षूनं पा दोन्ही पण उष्टे करून ठेवले. मी कोणतं घेऊ रे मला रे हर्षू? मला दे ना, मी तुझी मम्मी नाही का? राहू दे मग, मला देत नाही का? जा, मी तुझी मम्मीच नाही मग.
मामा हे तांदूळ आणा.
कोणतं खाऊ, हे खाऊ का मी? कोणतं एक then मला, हे घेऊ का?
ते वाला मोठं आहे.
हो मग मोठाच घेते मी.
थोडं तिथे ना.
मग तू मग हे घे, तुला ते दे मला, दे का दे ना.
ओला.
मकाचं कणीस कसं लागते? एकदम गुळचट लागते. पण चुलीवर भाजलेलं किती खमंग लागत असेल. गॅसवरचं नाही तेवढी चव वेगळी लागते, चुलीवरली वेगळी लागते,
हम्म.
पण कवळले भारी लागते. अरे जेवायले बहीण भावांनो, हर्षूच्या पप्पाला कामाला जायचं बारा वाजता, तर आम्ही जेवण करायलो. हर्षू तुला नाही जेवायचं का?
आणि मी
मीठ टाकलं काय मेथीवर? काकडी घ्यायची का? हा करावं द्यायची खाराची फोड.
दोन टाकू.
हां धुवून आणू का?
दोन देतो.
तर आम्ही तोंडी लावायला घेतला पापड, मेथीची भाजी, काकडी. खाराची फोड घ्यायची का? आणि हर्षू माझा खेळा लागला पहा. आम्ही जेवण करायलो. पासोल्याची भाजी कधी झालेली आहे मस्त, टमाटर टाकून. हर्षू चाल ना जेवायले.
अरे मी माझे ताता मानतो ना.
हां काय बनवतं?
ताता.
ट्रॅक्टर?
हम्म.
तसं कसं ट्रॅक्टर बनवतो? काकडी धुवून कट करून घेतली, थोडंसं मीठ टाकायचं आता.
झाले झाले.
हे माझा हर्षू काकडी खायला आला.